प्रवास आणि खरेदीसाठी मुंबईतलं मध्यवर्ती ठिकाण म्हणून दादरकडे पाहिलं जातं. दररोज कित्येक प्रवासी इथून प्रवास करत असतात. दादरमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या जेवढी जास्त आहे तेवढ्याच जास्त इथल्या प्रवाशांच्या वाटेत समस्या आणि गैरसोयी आहेत. दादर पश्चिमेला प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाहेर आणि केशवसूत उड्डाणपुलाकडून माहीमच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्याची ही दृश्य पहा. याच रस्त्यावर दादरची भाजी मंडई आहे. अर्थात तिथेही अतिक्रमणच केलेलं आहे. रस्त्याच्या दुतर्फा भाजीवाले, भाज्यांचे ट्रक आणि वाहतूक कोंडी असंच चित्र इथं पाहायला मिळतं. लोअर परळवरून माहीमच्या दिशेला जाणारी वाहनं केशवसूत उड्डाणपुलावरून दादरलाच खाली उतरतात. त्याच ठिकाणी ही वाहतूक कोंडी होते. फुटपाथ तर सोडाच, पण इथल्या रस्त्यावरही फेरीवाल्यांनी जागा अडवल्यामुळे पादचाऱ्यांना इथं काहीच भाव नाही. पालिकेकडून स्वच्छता केली जाते, पण पुन्हा परिस्थिती जैसे थेच. भाजीवाल्यांसोबतच इतर फेरीवाले आणि त्यांचा गोंगाट हा कायमचाच झालेला आहे. पोलीस आणि पालिकेची गाडी आल्यावर हे भाजीवाले आणि फेरीवाले तेवढ्यापुरते निघून जातात, पण पोलिसांची पाठ फिरली की पहिले पाढे पंचावन्न. दिवाळीत दादरमधल्या फेरीवाल्यांना पालिकेकडून चार दिवसांची सूट देण्यात आली होती. तीच सूट आता महागात पडतेय का असा प्रश्न उपस्थित होतोय. दादर स्थानक परिसरातून प्रवाशांना आणि पादचाऱ्यांना प्रवास करताना मोकळा श्वास केव्हा घेता येणार हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.